जगी होईजे धन्य या रामनामे. क्रिया भक्ती उपासना नित्यनेमे. उदासीनता तत्वता सार आहे. सदा सर्वदा मोकळी वृत्ती राहे. जय जय रघुवीर समर्थ. जगी होईजे धन्य या रामनामे. रामाचं नाव, माझ्या प्रभू श्री रामचंद्रांचा ध्यास मला लागला की सगळं उत्तमच होणार आहे. ज्या पद्धतीनं मला माझं ध्येय काय आहे हे व्यवस्थितपणानं समजलं तर त्याच गोष्टीचा मला ध्यास असेल आणि ती गोष्टच पूर्णतः प्राप्त करण्यासाठी लागणारे कलागुण मी माझ्या अंगी विकसितही करू शकेल. थोडक्यात काय तर जीवनाचं उद्दिष्ट आणि ते प्राप्त करण्यासाठीची क्लिअरिटी आपल्याला आपोआपच प्राप्त होणार आहे. क्रिया भक्ती उपासना नित्यनेमे, आणि त्यासाठीच तुला नेहमी उपासना करणंही गरजेचं आहे. माझ्या प्रभू श्री राम नामाची उपासना तू जर रोजच केली ना तर तुला त्याच्या प्रतीची प्रीती ही आपोआपच तुझ्यात तयार होणार आहे. ज्या पद्धतीनं तुला माहिती झालंय की तुझं ध्येय काय आहे तर तू त्या ध्येयाचीच उपासना कर, रोज भक्तिभावाने त्याचं आचरण कर, म्हणजे तुला तुझं ध्येय प्राप्त व्हायला मदत होईल. म्हणजेच तुला तुझ्या अंतिम ध्येयापर्यंत जाण्यासाठीचा मार्ग आपोआपच मोकळा होणार आहे. तर तो काय फक्त चांगले कपडे घालण्यासाठी आणि मिरवण्यासाठी आहे काय? तर प्रत्येकालाच आपल्या आयुष्यात आपलं स्वतःचं एक ध्येय माहिती असणं गरजेचं आहे. मग तुम्ही हाऊसवाईफ जरी असलात तरी तुम्हाला हे माहिती असणं गरजेचं आहे की तुमचं ध्येय नक्की काय आहे. कुणाचं ध्येय असं असू शकतं की मला माझं घर व्यवस्थितपणाने सांभाळायचं आहे, माझ्या मुलांना शिकवायचं आहे, तर हे त्याचं ध्येय झालं. कोणाचं ध्येय असं असू शकतं की मला वैज्ञानिकच व्हायचं आहे, कोणाचं ध्येय असतं मला डॉक्टरच व्हायचं आहे, तर ते त्याप्रती त्यांच्या त्यांच्या पद्धतीने बरोबर आहे. ज्याला आपलं ध्येय माहिती आहे त्याला त्याचा रस्ताही सापडणार आहे. उदासीनता तत्वता सार आहे. उदासीनता म्हणजे अगदी वैराग्य आणि तत्वता सार आहे म्हणजे हेच खरं सार आहे. तुम्ही म्हणाल हे चाललंय काय, एकीकडे सांगताय ध्येयाकडं पळा, एकीकडे सांगताय उदासीनता हेच आयुष्याचं खरं सार आहे. अहो हो, उदासीनता हेच खरं सार आहे. हे यासाठी कारण की हा क्षण आज आहे पण तो पुढच्या क्षणी नसणार आहे. आज माझ्या आयुष्यात खूप आनंद आहे पण तो पुढच्या क्षणी असणार आहे का मला माहीत नाही. आज माझ्या आयुष्यात खूप दुःख आहे पण ते पुढच्या क्षणीही दुःखच राहणार आहे का मला माहीत नाही. कारण आयुष्यात आनंद आणि दुःख या गोष्टी येत जात राहणार आहेत. आपल्या आयुष्यात आपण सोडून बाकी काहीच स्थावर नाहीये. म्हणून तू उदासीनताही धर आणि तुझं ध्येयही लक्षात ठेव, जेणेकरून तुला तुझ्या ध्येयप्राप्तीसाठी तुला कशाचाही त्याग करावा लागला तर तू त्याचा त्यागही करू शकतोस. आणि जेव्हा तुझं ध्येय तुला प्राप्त झालं, तुला सर्व गोष्टी मिळाल्या, तुला तुझ्या मनाप्रमाणे गाडी, बंगला, पैसा सगळं मिळालं, तरी त्याची हवा डोक्यात जाऊ देऊ नकोस. म्हणूनच समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगतायत की उदासीनता हे धोरण तू तुझ्या अंगी अवलंब, म्हणजेच तुला कुठे गुंतून पडण्याची गरज अडणार नाही. तू तुझ्या ध्येयाप्राप्तीसाठी नेहमी झटत राहा आणि त्या अंतिम ध्येयापर्यंतच पोहोचण्यासाठी तुझी सर्व शक्ती पणाला लाव. बाकी सर्व गोष्टी तुझ्या आयुष्यात येणार असतील तेव्हा येतील आणि जाणार असतील तेव्हा त्या निघूनही जातील. ते आपल्या हातात नाही आहे. आपल्या हातात एकच आहे, आपल्या प्रभू श्रीरामचंद्रांचं चिंतन करणं आणि आपल्या ध्येयाप्रती एकनिष्ठ असणं. सदा सर्वदा मोकळी वृत्ती राहे. तू अशा वृत्तीचा जर अवलंब केलास तर तू सदा सर्वदा मोकळा असशील. तू कुठल्याच मोहपाशाच्या जाळात अडकणार नाहीस आणि म्हणूनच तुला तुझी ध्येयप्राप्तीचा रस्ता हो आपोआपच मोकळा होत जाणार आहे. जय जय रघुवीर समर्थ.